आदिम क्रांतीवीरांचे वारस आम्ही, नका समजू आम्हाला काही बाही. रक्त सळसळतंय आमच्या अंगात, घुसखोर करू नका आमच्यात. नका निर्णय घेऊ टोकाच, तुम्ही टोकाच. ए, आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. वेळ आली आता कठीण, बळ एकीच धावतील पोर. टाकून देऊ आता जगाला आमच्या बंडाचं जोर. नका निर्णय घेऊ टोकाच, तुम्ही टोकाच. ए, आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं.
लढेंगे, अरे लढेंगे. कलेक्टर ऑफिस आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं,
रस्ता आमच्या हक्काचा,
नाही कुणाच्या बापाचा,
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
हम सब, अरे हम सब लड़ेंगे, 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 अरे लड़ेंगे. हमारे गांव में, अरे हमारे गांव में एवढी लोक कशाला?
धनगरांच्या मैताला,
अरे एवढी लोक कशाला?
बंजारांच्या मैताला.
धनगर बंजारा मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
संघर्ष आम्ही नाही कुणाला डरणार, अडवाला आमच्या त्याला उभा आम्ही काढणार.
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
अरे आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
अरे हम सब हम सब ह- लढेंगे, लढेंगे, अरे आरक्षण आमच्या हक्काचं,
एक है, एक है, जीतेंगे, जीतेंगे. नाही कुणाच्या बापाचं,
अरे आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
अरे लाठी गोली खाएंगे,
फिर भी आगे
लढेंगे, लढेंगे.
जीतेंगे, जीतेंगे. बोगस हटाओ.
आदिवासी बचाओ.
आमदार विलास तरे, त्याचप्रमाणे मी स्वतः आणि आमचे सगळे खासदार आणि आदिवासी आमदार भोये साहेब असतील, या सगळ्यांनी एकजुटीने आणि जेवढ्या जवळ या ठिकाणी पासष्ट आदिवासी संघटना आहेत, या संघटनांनी सगळे पक्षविरहित मतभेद विसरून बंजारा आणि जे धनगर आरक्षण आहे, या धनगर आरक्षणाला या ठिकाणी त्या ठिकाणी आदिवासींमध्ये समाविष्ट करू नये अशा प्रकारे या ठिकाणी ही मागणी आहे.
स्वयंसेवकांनी आपले जे आदिवासी बांधव आलेत त्यांच्यासाठी पाठीमागे पाण्याच्या बाटल्या आहेत, त्या थोड्याशा उपलब्ध करून द्याव्यात, कारण ती शिष्टमंडळ जे आहे ते निवेदन देण्यासाठी जात असताना माझे काही आदिवासी संघटनांचे अध्यक्ष असतील, नेते असतील, त्यांनी थोडं आपल्या आदिवासी बांधवांना प्रबोधन करावं.
सगळ्यात महत्त्वाचं अठराशे चौऱ्याऐंशीच्या गॅजेटमध्ये आणि एकोणीसशे नऊच्या गॅजेटमध्ये आणि एकोणीसशे तेवीसच्या गॅजेटमध्ये हे या ठिकाणी त्या ठिकाणी धनगर समाजाचा आणि आपला बंजारा समाजाचा कुठेही नॉम कुठेही ट्राईब असं म्हटले नाही, त्यांना नोमॅडिक ट्राईब म्हटले आणि भटक्या विमुक्तांना तीन टक्के आरक्षण त्या ठिकाणी आणि म्हणून हैदराबाद गॅजेटचा हा गॅजेट लोक आपला घटनेपेक्षा श्रेष्ठ नाही आणि त्यामुळे घटना
हॅलो, अ, कार्यक्रम सुरू व्हायच्या अगोदर मला या प्रशासनाला सूचना आहे की इथे महिला वर्ग खूप आहे आणि जे बॅरिकेड लावले आहेत त्याच्यामध्ये जाऊ देणार नाही, पण महिलांना जाऊ द्या वॉशरूमसाठी वगैरे, त्यांनी तो, तो गेट खोलला पाहिजे अशी त्यांना मी विनंती करतो.
वॉशरूम वॉशरूम दोन मीरा भाईंदरवरून आपण बोलवले आहेत, आमदार महोदयांनी बोलवले आहेत.
श्रेष्ठ आहे. म्हणून
नाही नाही, पण ते हे म्हणजे हे जवळ हे जवळ आहे आणि कलेक्टर आपला आहे, तर इथे जाऊ दिलं पाहिजे.
त्या कोपऱ्यामध्ये दोन वॉशरूम ठेवलेले आहेत, लेडीज आणि टॉयलेट. आणि ज्यांना कलेक्टरच्या आतमध्ये जायचे त्यांनी जाऊ, पण त्या कॉर्नरला दोन वॉशरूम ठेवलेले आहेत. आणि खास करून स्वयं स्वयंसेवकांना विनंती आहे की मागच्या बाजूला भरपूर पाण्याचे पिण्याचे बॉटल्स आहेत, ते कृपया त्या सगळ्या उपस्थितांना द्यायचे आहेत.
आदिवासी समाजाची मागणी आदिवासींचे वाटेकरी होऊ नये अशी सरकारची मागणी.
मी परत एकदा इथल्या मंडळींना विनंती करतो की ते चेअर्स आहेत त्या खाली कराव्यात, कारण की त्या पत्रकार महोदयांसाठी आपण दिलेल्या आहेत, तर पत्रकार बंधूंना त्या उपलब्ध करून द्याव्यात असं मी विनंती करतो.
या ठिकाणी सरकार सरकारपेक्षा आमचा समाज महत्वाचा आहे. सरकार महत्वाचंच आहे, पण शेवटी समाज म्हणून आम्ही या ठिकाणी एकत्र आलेलो आहोत. सर्व पक्ष सर्व संघटना म्हणून सगळं आम्ही एकत्र आलेलो आहोत.
पुरुष पुरुष
आणि
कार्यकर्त्यांना माझी विनंती आहे की ज्या मागच्या महिला आहेत आणि खास करून ज्येष्ठ
आम्ही न्याय द्यायचा त्या ठिकाणी आम्ही प्रयत्न करू. आरक्षण बंजारा आणि धनगरच्या आरक्षणाच्या बाबतीत आपली भूमिका मांडते, तर माझी विनंती आहे संघटनेचे जेवढे प्रमुख असतील, मला वाटतं किती संघटना आहे, हा एक
नावाचं दाखवायचं आदिवासी आरक्षण बचाव कृती समिती जिल्हा पालघर सर्वांचं हार्दिक स्वागत करते आणि आपले आदिवासी आरक्षण बचाव कृती समितीचे अध्यक्ष आमदारजी विला आमदार विलासजी तरे साहेब, आमदार राजेंद्र गावित साहेब, खासदार डॉक्टर हेमंत सवरा साहेब, आमदार हरिश्चंद्र भोये साहेब, माजी खासदार बळीरामजी जाधव साहेब, माजी आमदार श्रीनिवासजी वनगा साहेब, माजी आमदार अमितजी घोडा साहेब, माजी आमदार राजेशजी पाटील साहेब, माजी आमदार सुनीलजी भुसारा साहेब.